मित्रांनो, आपल्याला एक सवय आहे, तहान लागली की विहीर खोदायची, बरोबर? म्हणजे जागा निघाल्या, परीक्षा निघाली की अभ्यासाला लागायचं, पण हरकत नाही, अजूनही वेळ गेलेली नाहीये. जर आपल्याला आपली पोस्ट मिळवायची, जर आपल्याला आपली परिस्थिती बदलायची आहे, जर आपल्याला कमी वेळेमध्ये अभ्यास करायचा आहे, जर आपल्याला कमी वेळेमध्ये जास्त मार्क मिळवायचे, तर शंभर टक्के आज मी जे पुढचे पाच मिनिटं बोलणार आहे, फक्त पाच मिनिटं बोलणार आहे, ते तुम्ही व्यवस्थित ऐका आणि त्याच्यात अंमलबजावणी करा. जर अंमलबजावणी केली तरच आहे, नाहीतर काहीच नाहीये. मी हेच बोलणार आहे की तुमच्यासाठी आता पोलीस भरती येऊन ठेपलेली आहे, तुमच्यासाठी डीएम DMER च्या पण एक्झाम येऊन ठेपलेल्या आहेत, तुमच्यासाठी सरळ सेवेच्या पण एक्झाम येऊन ठेपलेल्या आहेत, तुमच्यासाठी अग्निवीरची पण परीक्षा आलेली आहे. मग ह्या सर्व परीक्षेचा पसारा जर बघता आपल्याला एकच कळतंय की अभ्यास एक अभ्यास. आणि याच्यासाठी मी काय केलेलं आहे, ह्या सर्व परीक्षेच्या अनुषंगाने तीन चार बॅचेसची लॉन्चिंग केलेली आहे. आता एक पहिली बॅच जी आहे ती एका रुपयात तुम्हाला ती बॅच देवत देत आहे. मागील जेवढ्या प्रश्नपत्रिका आहेत त्याचं विश्लेषण मी देणार आहे. मग त्याच्यामध्ये विज्ञान असेल, गणित असेल, बुद्धिमत्ता असेल, फक्त एक रुपयामध्ये ही फक्त बॅच असणार आहे एक रुपयामध्ये, कारण लॉन्चिंग बॅच आहे म्हणून ती एक रुपयात आहे, लक्षात ठेवा. म्हणून लवकरात लवकर तुम्ही काय करायचंय, बुस्टर अप हे ॲप डाउनलोड करायचंय आणि लगेच ती बॅच परचेस करायची. सध्याच्या स्थितीला कमी व्हिडिओ असतील, हळूहळू व्हिडिओ वाढणार, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड असणार ही बॅच, लक्षात ठेवा, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड. त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे दुसरी जी बॅच आहे, दुसरी बॅच आहे तुमची आर्यभट्ट स्पेशल गणित बॅच, आर्यभट्ट स्पेशल गणित बॅच ही आहे एकोणपन्नास रुपयाला. ऍक्च्युअलीची मूळ किंमत आहे चारशे नव्याण्णव, पण ती एकोणपन्नास रुपयामध्ये गोरगरीब तळागाळातील लोकांना ती पोहोचवणार आहे, कारण त्यांचंही भलं आणि माझंही भलं. मी असं म्हणणार नाही त्यांचंच भलं, दोघांचं भलं, ठीक आहे. मग ही बॅच लवकरात लवकर, मी जेवढ्या बॅच दाखवतोय ना तेवढ्या बॅच घेऊन टाका, मोजून दीडशे ते दोनशे रुपयात येतात. तुम्ही कुठं जेवायला जरी गेले तर पोट्टे हो, तुम्ही दोनशे तीनशे चारशे रुपये पिक्चर पाहायला गेले तरी तेवढे टाकून येतात तिथं, लक्षात ठेवा. तर ही आर्यभट्ट स्पेशल गणित बॅच लक्षात ठेवा, व्यवस्थितरित्या बेसिक पासून हाय लेवल पर्यंत मी घेणार आहे त्याच्यामध्ये, आणि चालू केलंय, घ्यायला सुरुवात केलेली आहे त्या बॅच मध्ये सुद्धा, ठीक आहे. आता पुढचा न्यूटन स्पेशल सामान्य विज्ञान बॅच, जे DMER ची तयारी करतात, जे टेक्निकल तयारी करतात, जे एक प्रकारे अग्निवीरची तयारी करतायत, म्हणजे ज्यांना ज्यांना विज्ञान अवघड जात आहे ना, अतिशय सोप्या भाषेमध्ये विज्ञान मी शिकवतोय, लक्षात ठेवा, ठीक आहे. त्यामुळे ही पण बॅच एकोणपन्नास रुपये ते चारशे नव्याण्णव ची बॅच पुन्हा एकदा तुम्हाला एकोणपन्नास रुपयात. मग काय करायचंय त्याच्यासाठी, बुस्टर अप हे ऍप आहे प्ले स्टोअरला, ते जाऊन लगेच डाउनलोड करायचं, लगेच, ठीक आहे. त्याच्यामध्ये एक रुपयाची तर बॅच घ्यायचीच आहे ना, मग डाउनलोड करायला काय जातंय आपलं, आहे की नाही? डाउनलोड करायचं, एक रुपयाची बॅच घ्यायची, हे पण बॅचेस पटकन उरकून घ्यायच्या आपल्या, ठीक आहे. आणि तिसरी जी बॅच आहे, सॉरी चौथी जी बॅच आहे ती शिखर स्पेशल बुद्धिमत्ता बॅच आहे. कोणती बॅच आहे?
शिखर स्पेशल बुद्धिमत्ता बॅच. लक्षात ठेवा, याच्यामध्ये याची पण किंमत तेवढीच आहे, फक्त एकोणपन्नास रुपये. ठीक आहे, लक्षात ठेवा मित्रांनो, आपल्याला वाटतं एकोणपन्नास रुपये कुठं घालायचे, काय घालायचे. अरे तू चलता चलता रिचार्जला घालतो ना बिनकामाचे, नेट पाहिजे असेल तर लगेच शंभर रुपयाचं वन जीबी साठी तू पन्नास रुपये, ती तेवीस रुपये, चोवीस रुपये घालतो. तू बॅच साठी घालणार राजा, एकोणपन्नास रुपयामध्ये नोकरी लागायली ना तुला. इथं लोक लाखो लाखो रुपये देऊन सुद्धा नोकऱ्या लागायला गेल्या. पहिल्या काळामध्ये पंधरा पंधरा वीस वीस लाख रुपये भरून नोकरीला लावत होते. आताचा काळ बदललाय, आता तुमची बुद्धिमत्तेच्या जोरावर तुम्हाला नोकरी लागणार आहे. आणि ती बुद्धिमत्ता कुठून येणार आहे? अभ्यासामधून येणार आहे ना. तुम्ही जगातली कोणती बॅच घ्या, मी असं म्हणत नाही दुसऱ्या सरांची बॅच नका घेऊ, घ्या ना, काय फरक पडायला लागलाय. आपल्या अभ्यासावर तुम्ही खर्च करा ना, पाच दहा हजार खर्च करा, काही फरक पडत नाहीये. जर तुम्ही ऑफलाईन लावली असती बॅच तर तुम्हाला तेवढं तर लावाच लागलं असतं ना, पंधरा हजार, वीस हजार, तीस हजार रुपये भरावच लागले असते. आज टेक्नॉलॉजीने आपल्याला एवढं चांगली सपोर्ट केलेला आहे, त्या टेक्नॉलॉजीचा वापर करा, त्या टेक्नॉलॉजीचा वापर करून तुम्ही घ्या ना बॅच. मी तर म्हणतो माझीच एकट्याची नका घेऊ, ठीक आहे. महाराष्ट्रातल्या नामांकित व्यक्तींची तुम्ही बॅच घ्या, सगळ्यांच्या बॅचेस करा आणि शंभर टक्के नोकरीला लागा, शंभर टक्के. मी असं कधीच म्हणणार नाही माझीच घ्या म्हणून, पण सोबत माझी पण घ्या. बॅच जे आहेत त्या बॅच तुमच्या समर्पणा समर्पण तुम्हाला करत आहे आणि ह्या बॅचेसला सुरुवात झालेली आहे. या बॅचेसमध्ये काही व्हिडिओज आहेत, अजून व्हिडिओज त्याच्यामध्ये वाढणार. शिकवण्यामध्ये मी कंजूसी करणार नाही, लक्षात ठेवा, ठीक आहे. चला मी तुमची रजा घेतो, इथे थांबतो. पुन्हा एकदा सांगतो, युट्यूब लाईव्ह येणार आहे एक दोन दिवसामध्ये विज्ञानाचे काही प्रश्न घेऊन, जे मागील प्रश्नपत्रिका विश्लेषण आहे, म्हणून तुम्ही युट्यूब चॅनलला पण सबस्क्राईब करा जर सबस्क्राईब केलं नसेल तर, ठीक आहे. चला मी तुमची रजा घेतो. मी बुस्टर उमेश पाटील, जय हिंद.